शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. विकास अवस्थेतील सहा ते बारा वर्ष हा कालखंड म्हणजे टिंबटिंब. शैशवावस्था, किशोर अवस्था, कुमार अवस्था, पौगंडावस्था. बरोबर उत्तर बी. चारित्र्याचा विकास टिंबटिंबमुळे होतो. इच्छाशक्ती, वर्तन व व्यवहार, नैतिकता, वरील सर्व. बरोबर उत्तर डी. प्राथमिक शाळेतील बालकांसाठी खालीलपैकी काय उत्तम मानले जाते? व्हिडिओ अनुरूपण, प्रदर्शन, स्वतः घेतलेला अनुभव, वरील सर्व. बरोबर उत्तर सी. अध्ययन व अध्यापनावर यांचा परिणाम होतो. शारीरिक घटक, सामाजिक घटक, परिसरीय घटक, वरील सर्व. बरोबर उत्तर डी. दुर्बल बालकांसाठी शिक्षणाची तरतूद टिंबटिंबद्वारे होऊ शकते. सर्वसमावेशक शिक्षण, मुख्य प्रवाहात समाविष्ट करून, एकीकरण, यापैकी नाही. बरोबर उत्तर ए.